शब्दांच्या जातीमधला दहावा उपघटक आहे शुद्ध व अशुद्ध शब्द. आता याच्यामध्ये कसं आहे माहिती का, आपण पहिलीपासून तर आतापर्यंत शुद्ध लेखन लिहित होतो. पहा काय लिहित होतो, शुद्ध लेखनाच्या चुका करायच्या नाहीत, सुंदर अक्षरात लिहायचं. मग शुद्ध लेखनाच्या चुका म्हणजे काय माहिती का, ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार, जोडाक्षर हे करेक्ट असणं आहे की नाही. म्हणजे पहिली वेलांटीच्या जागी दुसरी वेलांटी देणं, पहिल्या उकाराच्या जागी दुसरा उकार देणं, जोड शब्द नीट न लिहिणं म्हणजे अशुद्ध, आणि ते सगळं करेक्ट लिहिणं म्हणजे शुद्ध. शुद्ध लेखन नावातच आहे बघा त्याच्या, शुद्ध लेखन. शुद्ध लेखन म्हणजे काना, मात्रा, वेलांटी, उकाराच्या चुका न करणं. मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला गाईडमध्ये पान नंबर चोपन्न काढा, त्याच्यामध्ये अशुद्ध शब्द आधी दिलाय आणि तो दुरुस्त करून शुद्ध शब्द दिलाय. मग तुम्हाला हे शब्द वाचून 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 तुमच्या लक्षात येईल बघा की बाबा अशुद्ध शब्द. आता बघा पहिल्या याच्यामध्ये घेऊया आपण अ अ गन्न, ग वर टिंब दिलाय, बरोबर का? अनुस्वार कुठे दिलाय? ग वर. पण ॲक्च्युली शुद्ध शब्दामध्ये अंगण हा शब्द लिहिताना काय चूक झाली रे त्यांची अशुद्ध शब्दामध्ये?
अ वर टिंब द्यायचं ते ग वर.
हा, मग हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्यालाच म्हणतात शुद्ध लेखनाच्या चुका न करणे, शुद्ध लिहिणे, अशुद्ध लेखन टाळणे. अंगण हा शब्द इथं ग वर अनुस्वार दिलाय, तर शुद्ध शब्द आहे अ वर टिंब पाहिजे, अ वर अनुस्वार पाहिजे, अंगण. दुसरा शब्द बघा अधार, म्हणजे धावर टिंब दिलाय, मग शुद्ध शब्द कसा आहे तो? अंधार, अ वर अनुस्वार पाहिजे होता, त्यांनी अशुद्ध शब्द म्हणजे काय केलंय, धावर अनुस्वार दिलाय, म्हणजे तो शब्द चुकीचा आहे. कुटुंब म्हणजे कुटुंब हा शब्द लिहायचा आहे, तर अशुद्ध शब्दामध्ये काय चुकलंय?
ट वर टिंब
क वर दिलेला आहे, म्हणजे हा अशुद्ध आहे आणि पुढचा शब्द शुद्ध आहे. गंमत, गंमत,
ग वर टिंब द्यायचं.
ग वर टिंब पाहिजे होता तर म वर दिलेला आहे. आता काही शब्द खालचे पण बघूया आपण, खालच्या रकान्यातले बघूया आता. अनुमती, अनुमती, काय चुकलंय पहिल्या पहिल्या शब्दामध्ये?
तिला पहिला उकार दिलाय.
बघा अनुमती, जेव्हा दीर्घ उच्चार होतो है की नाही, जेव्हा दीर्घ उच्चार होतो तिथं लांब जेव्हा उच्चार होतो जास्त वेळ, तेव्हा तिथं दुसरी वेलांटी पाहिजे असते. म्हणजे तला दुसरी वेलांटी पाहिजे होती, तर इथं ह्यांनी पहिली वेलांटी दिली आहे म्हणून तो शब्द चुकलेला आहे. दुसरं बघा अनुयायी,
पहिली वेलांटी.
अनुयायी. ई हा लांब उच्चार होतोय. जिथं लांब उच्चार होतोय तिथं दुसरा उकार पाहिजे किंवा दुसरी वेलांटी पाहिजे. म्हणजे याला पहिली वेलांटी दिली तर याला दुसरी वेलांटी पाहिजे. आकृती. काय चुकलंय?
तिला पहिली वेलांटी.
तला दुसरी वेलांटी पाहिजे होती, पण अशुद्ध शब्दामध्ये काय दिलंय? चुकून तला पहिली वेलांटी दिली, त्याच्यामुळे तो अशुद्ध शब्द झालेला आहे. अजून ह्या रकान्यातले घेऊया शब्द इकडचे आपण. शेवटचा रकाना बघा इथला, नैऋत्य. शेवटचा रकाना बघा, पान नंबर पंचावन्न वर नैऋत्य. रु रु ऋषीचा आहे की नाही, त्याच्या डोक्यावर काय पाहिजे? रफार पाहिजे, तो त्याने दिलेला नाही. प्र परतिज्ञा, परतिज्ञा काय चुकलंय मग? पच्या पोटात,
रफार दिला.
अह पच्या पोटात एक रेघ पाहिजे आणि तवर ह्यांनी रफार दिलाय, ते चुकीचं झालंय. प्रतिज्ञा असा शब्द आहे. श्रेया, काय शब्द आहे? पुढं पुस्तक. कशाला काय जोडायला पाहिजे होतं? सला त. पण इथं काय चुकून केलंय? त ला स. मग हे का आपण अभ्यासायचंय रे? ह्याचा अभ्यास आपण का करायचा आहे? कारण प्रश्नपत्रिकेमध्ये मराठीच्या तुम्हाला चार शब्द दिलेले असतात आणि त्याच्यातला तुम्हाला शुद्ध शब्द ओळखायचा असतो. म्हणजे पुस्तक हा शब्द चार प्रकारे लिहून दाखवलेला असतो. काय केलेला असतो? पुस्तक शब्द चार प्रकारे लिहून दाखवलेला असतो आणि तुम्हाला सांगितलं जातं खालील पर्यायातून शुद्ध शब्द निवडा, असा प्रश्न दोन मार्काला विचारला जातो आणि त्यासाठी आपल्याला ह्या शुद्ध आणि अशुद्ध शब्दांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर हे सगळे शब्द तुम्ही घरी जास्तीत जास्त लिहून काढा, सराव करा. एक शब्द पाच पाच वेळा लिहून काढा, म्हणजे तुम्हाला तो शब्द परत चुकणार नाही. समर्थ, काय चाललंय तुझं?